नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. धनगर समाजातील काही युवकांच्या वतीने ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना निवडून आणण्यासाठी स्वखर्चाने अकोला प्रचार दौरा करणार असल्याचे धनगर समाजातील युवकांनी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची प्रत्यक्ष भेट घेऊन अकोला मतदारसंघात स्वखर्चाने प्रचार करण्याचा संकल्प केला आहे. यावेळी बाबूराव लाखे, नरेंद्र दामोदर, विवेक लाखे, सतीश उभे, हरीश दामोदर, दर्शन दामोदर, कैलास दामोदर, निलेश लाखे, सागर लाखे, सतीश लाखे, सारंगधर इंगळे, सुखदेव हुराडे या धनगर समाजातील युवकांनी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना निवडून आणण्यासाठी स्वखर्चाने अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार दौरा करणार असल्याचे सांगितले.
बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर आज यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही धनगर समाजाच्या वतीने पूर्ण जिल्हाभर प्रचार धनगर समाजामध्ये आम्ही पूर्ण प्रचार करून सौ सौ खर्चाने आम्ही सर्व युवक सर्व आम्ही प्रचार दौरा हा उद्यापासून सुरू करणार आहे. पूर्ण जिल्हाभर धनगर समाजाच्या घरोघरी पोचून पूर्ण आम्ही ज्या पद्धतीने घरोघरी जाऊन आम्ही बाळासाहेबांना मतदान का करावे, धनगर समाजाला काय काय दिलं या या प्रश्नावर आम्ही धनगर समाजापर्यंत पोहोचू आणि जास्तीत जास्त मताने बाळासाहेबांना आम्ही निवडून आणू.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व अकोल्यावासियांना हार्दिक शुभेच्छा. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची धनगर समाज युवक मंडळींनी यशवंत भवन येथे भेट देऊन आज त्यांचे शुभ आशीर्वाद घेतले. निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध समाजाच नव्हे तर प्रत्येक बहुजनाला, धोबी, शिंपी, चमार, कुंभार, धनगर या सर्व बहुजनांना साठी कार्य केलेलं आहे की बाबासाहेबांची पुण्य आज परतफेड करणं शक्य नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आज अकोला लोकसभा मतदारसंघात अनेक वर्षापासून उभे राहत आहे, पण पराभवाचा सामना त्यांना करावा लागत आहे. आज आम्ही धनगर समाज युवकांनी हा एक संकल्प केला की बाबासाहेबांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या अकोला मतदारसंघातून चांगल्या मताधिक्याने कसे निवडून येतील याच्यासाठी संपूर्ण धनगर समाजाची युवा टीम आपल्या स्वखर्चातून संपूर्ण जिल्हा हा तालुक्यावाईज मिटिंगा लावून आणि स्वखर्चातून गाड्या उपलब्ध करून संपूर्ण जिल्हाभर दौरा करणार आहे. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना लोकसभेत या गोरगरीब वंचित समूहाचा आवाज उचलण्यासाठी, उठवण्यासाठी, आमच्या समस्या मांडण्यासाठी जे या प्रस्थापित पक्षांनी जाती धर्माच्या नावावर राजकारण केलं आणि आमच्या धनगर समाजाची आजपर्यंत फक्त दिशाभूल केली. चारही पक्ष हे सर्व एकत्र आहेत आणि सेना असो, काँग्रेस असो, भाजप असो, राष्ट्रवादी असो, हे प्रस्थापित पक्ष सर्व एकमेकांचे नातेवाईक इथं उभे करून छोट्या मोठ्या समूहाची दिशाभूल करत आहे. या जाती धर्माच्या कुठल्याही अफवांना आम्ही बळी न पडता यावर्षी शंभर टक्के श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना लोकसभेत पाठवू.
मी अकोट तालुका धनगर समाज अध्यक्ष बाबूराव लाखे कुटासा. आज मी यशवंत भवन येथे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेऊन त्यांना बाळासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त त्यांना शुभेच्छा देऊन प्रचार दौऱ्याची चर्चा केली व आजपासून मी पूर्ण अकोला जिल्हा प्रचार दौऱ्यासाठी त्यांचा आशीर्वाद घेऊन प्रचार दौऱ्यास सुरुवात करत आहे. तरी माझ्या धनगर बांधवांनी मला सहयोग करून बाळासाहेब आंबेडकर यांना विजयी करण्याकरिता सहकार्य करावे व त्यांच्या सर्व गरजा हे बाळासाहेब आंबेडकरच पूर्ण करतील.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.